नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण आज नांदेड येथील भूमी अभिलेख कार्यालयात आलेल्या या ठिकाणी आपण पाहू शकता अनेक लोकांचे तक्रार आहेत की या ठिकाणी कशा पद्धतीने अधिकारींचा, उपअधीक्षक व अधीक्षकांच्या विरोधात कोर्टात सुद्धा लोकांनी धाव घेतलेल्या आहे ठाकूर यांनी. आणि असेच अनेक इथं राजकीय दलालांचा सुळसुळाट आहेत. इथं काही दलालांमुळं लोकांना कशा पद्धतीने इथं दिशाभूल करतात आणि तसंच हा भूमी अभिलेखांची हा कशी दादागिरी आहेत. इथं भूमी अभिलेखचे उपअधीक्षक आणि अधीक्षक ह्या दोघांचा अनेक तक्रारी आहेत, कोर्टात सुद्धा धाव घेतलेली आहे आणि ह्यांचा इथं भोंगळा कारभार चालते. अशा पद्धतीने अनेक आपण जमिनीचे कागदपत्र अनेक लोकांची तक्रार पाहिलेली आहे. तसंच एक पीरबुरान येथील सर्वे नंबर 57 मधला जे ठाकूर होतं त्यांचे सुद्धा न त्यांना विचारतात त्यांचं नाव उडवण्याचं काम इथं भूमी अभिलेख कार्यालयात झालेलं आहे. आणि आम्ही आता उपअधीक्षक यांना विचारपूस केले असता त्यांचं असं म्हणणं आहे की जिल्हा अधीक्षकांचा हा काम आहे, त्यांना पत्र दिले आम्हाला, त्यांच्यावरच आम्ही काम केलेलो. अशा हा अनेक इथं दलालांचा राजमुळं लोकांना कशा त्रास होतात, एने लेआउट नाही अशा जमिनीचे इथं कागदपत्रांचा पैशाचा व्यवहार करून इथं काम होतं असं लोकांचा आरोप आहे. आणि आपण बातमीसुद्धा इथं केलेली आहेत. लोकांची अपील आहेत की विनंती आहे जिल्हाधिकारीला की हा भूमी अभिलेखाचा अधीक्षक आणि भूमी अभिलेख उपअधीक्षक यांची चौकशी करून यांचा तडजोड आहेत असं बोलले जात आहे. लोकांचा चर्चा आहेत की इथं पैशाचा व्यवहार करून दलालांचा राज आहेत आणि लोकांना कशा पद्धतीने इथं त्रास देण्याचं काम हा भूमी अभिलेखमध्ये होत आहे. आणि अनेक आपण बातम्या बघितलेल्या आहे माझा महाराष्ट्रामध्ये, ज्या पद्धतीने आपण आव्हानसुद्धा केले होते की ज्या पद्धतीने इथं दलालांचा राज आहे, पैशाचा व्यवहार होतो, जो पैसे मोजणीच्या व्यतिरिक्त अजून पैसे इथं मागणी होत आहे, अशा दलालांवर कारवाई आतापर्यंत झाली नाही. परंतु आपण हा पाठपुरावा करत आहेत की ज्या पद्धतीने पीरबुरांमध्ये जे जमिनीचं खोट्या कागदपत्रे आधारी नाव उडवण्याचं काम ज्या भूमी अभिलेखमध्ये झालेलं आहे याच्यावर कोर्टात सुद्धा ठाकूर गेलेले आहेत आणि अजूनही याच्यावर आपण पाठपुरावा करणार आहे. या पद्धतीने इथे जे भूमी अभिलेखचे उपअधीक्षक आणि भूमी अभिलेख अधीक्षक या दोघांवर कारवाईची मागसुद्धा केलेली आहे. न्यायालयात धाव घेतलेली आहे ठाकूर यांनी. आपण पाहू शकतात की अनेक वेळ इथं ज्या पद्धतीने इथं दलालांचा राज आहे, दलाल शिवा एजंट शिवाय इथं काम होत नाही, अशा पद्धतीने इथं कामाचा व्यवहार सुरू आहे. हे कधी थांबणार आहे हे आपण पाहणार आहे आणि जिल्हाधिकारी साहेब ह्याच्यावर कारवाई करणार का हे सुद्धा मोठी गोष्ट आहे. ज्या पद्धतीने जमिनीमध्ये ज्या जे मोजणी फीस असतो, नकाशा फीस असतो, त्याच्या व्यतिरिक्त इथं पैशाची मागणी होत आहे, पैसे घेतले जातात आणि इथं जे अधिकारी आहे हे सुद्धा भ्रष्ट अधिकारी असंही बोललं जात आहे. यांच्यावर कारवाई होणार का हे पाहण्याची गरज आहे. सध्या आपण जिल्हाधिकारी यांची सुद्धा आपण मुलाखत ह्याच विषयावर घेणार आहे. ज्या पद्धतीने इथं जे भूमी अभिलेखमध्ये भोंगळा कारभार होतो, ह्या कारोबार थांबणार का आणि हा अधिकारी आणि कर्मचारी विरुद्ध इथं कारवाई होणार का आणि दलालाचं जे सुडसुडाट आहे त्याच्यावर सुद्धा प्रतिबंध लागणार का हे पाहण्याची गरज आहे. नांदेडहून मी शेख याया, Maza Maharashtra.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.